राज्यातील ration ओफलाईन देण्याचे पुरवठा विभागाचे आदेश आहेत. राज्यातील ration दुकानांवर पॉज मशीनच्या सर्व्हर डाऊनमुळे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. केवायसी बंधनकारक केल्यानं अनेक ठिकाणी केवायसीची सुद्धा समस्या होती. अखेर सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी ऑफलाईन ration वाटपाचे अधिकार हे ration दुकानदारांना देण्यात आलेले आहेत. झी चोवीस तासने या संदर्भात सातत्यानं समस्या मांडल्या होत्या. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, हा अत्यंत महत्त्वाचा असा म्हणावा लागेल निर्णय, कारण सर्वसामान्यांची चांगलीच अडचण अनेक तांत्रिक समस्यांमुळे झालेली होती.
खरं गेल्या पंधरा दिवसापासून या समस्या मोठ्या प्रमाणात ration दुकानदारांना भेडसावत होत्या आणि त्याचबरोबर जे सर्वसामान्य ग्राहक आहेत ज्यांना रोज गहू ज्यांना गहू आणि साखर किंवा वेगवेगळे पद हे अन्न निकडीच्या वस्तू या ration दुकानावर मिळतात त्यांना ration मिळत नव्हतं. एकूणच सरकारनं की सर्वांनाच आता ration मिळण्यासाठी केवायसी बंधनकारक केलं आहे आणि दुसऱ्या बाजूला पॉज मशीनचा वापर करूनच हे ration वाटप केलं जातं. मात्र सरकारचं पुरवठा विभागाचं सर्व्हर हे पूर्णपणे डाऊन होतं आणि त्यामुळे कुठलंही तांत्रिक पूर्तता करता येत नव्हती. परिणामी ration द्यायचं कसं असा प्रश्न निर्माण झालेला होता. अनेक लोकांमध्ये यामुळे संताप होता. अखेर पुरवठा विभागानं काल ऑफलाईन ration वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. आज शेवटचा दिवस आहे. या महिन्याचं ration जर देण्यात आलं नसतं तर नागरिकांमध्ये प्रचंड संताप झाला असता. हे बघून पुरवठा विभागानं तातडीचे आदेश जारी केले आणि ऑफलाईन हे वाटप करण्यात यावं असं ration दुकानदारांना सूचित केलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. मात्र आता ऑफलाईन वितरणात कोणताही घोळ होऊ नये इतकीच अपेक्षा.
Zee चोवीस तास.